नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मला मान्य आहे ही थाळी टाकायला थोडासा उशीर झाला आणि आहे ना उशीरच काय खूपच जास्त उशीर झालाय, पण ही थाळी बघा, बघितलं ना की डोळ्यांनी आहे ना ही थाळी खावीशी वाटली पाहिजे. अगदी मोजकेच पदार्थ आहेत, पण ही थाळी आहे ना अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये तुम्ही 5 ते 6 जणांची ही थाळी परफेक्ट बनवू शकता. कुठलंही नियोजन नाही किंवा कुठलीही पूर्वतयारी न करता. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि अगदी मनापासून सांगते तुम्हाला की अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये ही संपूर्ण थाळी बनवलेली आहे आणि तशीच तुमच्यासोबत आहे ना मी शूट केलेली आहे. अगदी याला एडिटिंग वगैरे काही करत बसलेली नाहीये. तर आहे ना रेसिपीला पटकन सुरुवात करते. तर इथं बघा माझ्याकडं फक्त अर्धा लिटरला सुद्धा कमीच दूध होतं आणि हे दूध आहे ना मी एक मातीच्या हंडीमध्ये काढून घेतलं आणि यामध्ये ना अगदी 4 चमचे साखर घालून घेतलेली, केसरचे धागे घातलेले आहेत आणि ही हंडी आहे ना डायरेक्ट गॅसवर ठेवून आहे ना गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे. तोपर्यंत आहे ना बघा दुधाला उकळी येते. एका साईडला आहे ना मी तांदूळ घेतलाय. आता इथं हा भात मी 3 ते 4 जणांसाठी बनवणार होते म्हणून 2 वाट्या तांदूळ घेतलाय. एका बाउलमध्ये स्वच्छ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग यामध्ये ना लागल तेवढंच पाणी घालून घेतले. एका साईडला आहे ना बघा डाळ करायची, तर 3 डाळी इथं मिक्स घेतलेल्या आहेत. यामध्ये तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि लाल मसूर घेतलेला आहे. ही सुद्धा आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचंय. तर मी इथं डायरेक्ट आहे ना भात डाळ याचा डायरेक्ट कुकर लावून घेणार आहे आणि सोबत आहे ना याच्यासोबत बटाटा सुद्धा लावणार आहे. तर बटाटा लावत असताना माझी काय गंमत झाली ती सुद्धा पुढे सांगते तुम्हाला. तर बघा यामध्ये मीठ घालून घेतले. मीठ अगदी तळाला बसू नये म्हणून हाताने आहे ना एका साईड एक पूर्ण असं मिक्स करून घेतलेले. आता इथं आहे ना भात ठेवल्यानंतर डाळीचा डबा ठेवला आणि आहे ना मोठे बटाटे होते आणि हे बटाटे आहेत ना काही व्यवस्थित यामध्ये बसतच नव्हतं, म्हणून मग मी काय केले ना याचे ना छोटे छोटे असे तुकडे करून घेतले, जेणेकरून आहे ना एका साईडला हे बटाटे सुद्धा छान असे वाफलले जातील. आता याला आहे ना झाकण लावून घेते आणि मीडियम हीटवर आहेत ना कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ना भात डाळ बटाटा चांगला शिजला जाईल. आता इथं बघा दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि दूध आहे ना अगदी थोडंसं आटायला सुरुवात झालेली आहे. तर अजून आपल्याला आहे ना हे दूध थोडंसं आटवून घ्यायचंय, तोपर्यंत आहे ना पीठ मळून घेऊया. तर इथं आहे ना मी एक बाउल घेतला, यामध्ये गव्हाचं पीठ चांगलं असं चाळून घ्यायचंय. आणि इथं बघा मी जी पुरी बनवली आहे ना तर पुरीला अगदी एकसारखा रंग येण्यासाठी आहे ना पीठ मळत असताना आहे ना एक चमचा यामध्ये ना बेसन आवर्जून घाला, त्याच्यामुळे ना पुरीला खमंगपणा सुद्धा छान येतो आणि रंग सुद्धा खूप भारी येतो. आता यामध्ये ना 2 ते 3 चमचे मी बारीक रवा घातलेला आहे आणि इथं 1 चमचा बेसन घातलेले आहे. चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे. यामध्ये अगदी लागल तसं पाणी घालून आहे ना घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता मी आहे ना इथं याचा गोळा मळून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि खरं सांगते, तुमच्या कमेंट्स वाचून आहे ना खूप भारी वाटतं, मन अगदी प्रसन्न होतं. कधीसुद्धा आहे ना माझ्या मनामध्ये जेव्हा निगेटिव्ह विचार येतात ना तर त्यावेळेस आहे ना मी तुमचे कमेंट्स आवर्जून वाचत असते, खूप भारी वाटतं मनाला. आणि इथं बघा पीठसुद्धा छान असं मळून घेतलेलं आहे. ते बघा पीठ चांगलं मळून झालं, याच्यावर थोडासा परत पाण्याचा हपका देणार आहे आणि आहे ना याला झाकण लावून एका साईडला आहे ना चांगलं मुरवून घेऊया हे पीठ. तोपर्यंत बघा इथं अगदी मी थंड दूध घेतले एका कपामध्ये आणि यामध्ये ना आपल्याला 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घालायची आहे. तर मिल्क पावडर आहे ना बासुंदी बनवत असताना घातली ना तर ती बासुंदी आहे ना अगदी झटकीपट दाटसर सुद्धा होते आणि अगदी बाहेरच्या पेक्षा सुगंध किंवा सुवास त्याला खूप भारी येतो. आता हे दूध आहे ना अगदी 2 ते 3 सेकंद मी फक्त चांगलं उकळून घेतलेले, उकळी आल्यानंतर आणि मग आहे ना यामध्ये आपल्याला हे मिल्क पावडरचं दूध घालून घ्यायचंय. अगदी झटपट आणि शिवाय अगदी इन्स्टंट ही बासुंदी आपली कमी दुधातली तयार होते, शिवाय कमी साहित्यातली सुद्धा. आता ही बासुंदी बघा छान अजून आटवून घेते 2 ते 3 मिनिटं. तोपर्यंत आहे ना इथं एका साईडला बघा मी बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत आणि इथं ना थोडेसे मी आहे ना पिस्ता सुद्धा घेतलेले आहेत, अगदी थोडेसे घेतलेले आहेत, 5-6 5-6च घेतलेले आहेत काजू आणि पिस्ता आणि बदाम. तर हे अगदी बारीकसर असे कट करून घेते. तर तुमच्याकडे जर आहे ना काजू आणि पिस्ता चॉप करायची मशीन असेल ना त्याने सुद्धा चॉप करून यामध्ये घालू शकता, पण अख्खे असे तुकडे दाताखाली आले ना तर बघा ती बासुंदी खायला सुद्धा खूप भारी लागते. आणि हे दूध आहे ना छान असं आटलेलं आहे आणि याला आहे ना रंग सुद्धा खूप भारी आलेला आहे. पण जसं जसं बघा हे दूध छान असं आटलं जातं ना तसं तसं आहे ना याला रंग अगदी डार्क होऊन जातो. आता कट केलेले पिस्ता आणि बदाम जे होते ना कतरन ते यामध्ये घालून घेणार आहे. आणि इथं बघा यामध्ये मी घालणार आहे मिल्क मसाला. तर हा ना माझा घरचाच मिल्क मसाला होता, तो अगदी 1 चमचा घालून घेतलेला आहे. मिल्क मसाला घातल्यानंतर आहे ना इथं तुम्हाला यामध्ये वेलची पूड अजिबात घालावी लागत नाही. आता एका साईडला बघा मी आहे ना भेंड्या होत्या, तर इथं अगदी कोवळ्या कोवळ्याच भेंड्या घेतलेल्या आहेत आणि ह्या पाण्याने आहे ना स्वच्छ धुवून मग पुसून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला आहे ना याची करायची भरली भेंडी, पण थोडीशी वेगळी आहे. तर तुम्हाला आहे ना इथे एक मी रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही आहे ना व्हिडिओ पूर्ण बघत जा, कारण कुठंही स्किप करत जाऊ नका. त्याच्यामुळे ना तुम्हाला अगदी अपुरी माहिती मिळत जाईल. आणि इथे ना अगदी साध्या वाटणातली ही मी भेंडी मसाला बनवलेला आहे. तर भेंडीला आहे ना मधून असा कट मारून घ्यायचा आहे. आणि बघा काही वेळेला आपण भेंडीमध्ये मसाला भरत असताना आहे ना मसाला वेगळा होतो किंवा मसाला बाहेर निघतो, तर तसं होऊ नये ना, तर त्यासाठी ना इथे एक टिप सांगणार आहे. तर इथं मी आहे ना भेंड्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आहे ना 5-6 लसणाच्या पाकळ्या, ओलं खोबरं घातलेलं आहे 1 चमचा आणि थोडंसं आलं घालून बारीक सरसं वाटून घेणार आहे. आणि एका साईडला जी बासुंदी आपण कडायला ठेवली होती, शिजायला ठेवली होती ना, त्याला रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. तर बघा छान असं बारीक सर आहे ना पाणी न घालता वाटून घेतलेले. आता याचा मसाला करायचा आहे, त्यासाठी ना एक मोठं ताट घेतले, यामध्ये ना शेंगदाण्याचा 3 ते 4 चमचे कूट घालून घेतलेला आहे, घरातलं लाल तिखट घातलेले 1 चमचा आणि ना इथं 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे. मी तयार केलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचंय आणि हे मसाले जे आहेत ना ते शेंगदाण्याच्या कुटामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचेत. आता बघा बऱ्याचदा आपण मसाला भेंडीमध्ये भरत असताना तो बाहेर निघतो, तर त्यासाठी आहे ना यामध्ये थोडासा आहे ना तेलाचा हपका किंवा अगदी चमचाभर आहे ना तेल लावून हा मसाला आहे ना तुम्ही भेंडीमध्ये जर भरला ना तर मसाला अजिबात बाहेर निघत नाही आणि शिवाय ना भेंडीची जी भाजी आहे ना ती सुद्धा अगदी खमंग लागते. आता यामध्ये ना मी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहे, चवीनुसार मीठ घालते. तर तुम्हाला आहे ना इथं थोडीशी आमचूर पावडर किंवा अगदी थोडंसं आहे ना लिंबाचा रस सुद्धा घालू शकता, पण मला ही भेंडी आहे ना थोडीशी खमंग बनवायची नव्हती, आंबट तिखट असं काही वेगळं यामध्ये घालायचं नव्हतं. पण बघा पुरी बरोबर आहे ना खाण्यासाठी ना थोडीशी खमंग भेंडी असली ना तर छान लागते सुद्धा आणि खाल्लेल्याची आहे ना थोडीशी चव सुद्धा भारी येते. बघा जर तुम्हाला ही भेंडी चपातीसोबत जर खायची असेल ना तर तुम्ही यामध्ये थोडंसं आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. आता बोलता बोलता का नाही सगळ्या भेंड्या एकसारख्या अशा यामध्ये भरून घेतलाय मसाला आणि आहे ना ही मसाला भेंडी फ्राय कशी करायची. आणि इथं बघा एवढा स्वयंपाक केला पण यामध्ये ना अजिबात जास्त भांड्याचा पसारा नाही किंवा आहे ना जास्त भांडे सुद्धा काढायची नाहीयेत. तर इथं बघा मी एक कढई ठेवली, त्यामध्ये ना 1 चमचा तेल घालून घेतलेले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. सुरुवातीला मोहरी छान तडतडली की यामध्ये ना 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि भेंडी मसाल्याला खमंगपणा येण्यासाठी आहे ना थोडंसं हिंग आणि हळद घालून घेतली तेलामध्ये. हा सुका मसाला चांगला परतून घेतला तेलामध्ये की लगेच आपल्याला आहे ना यामध्ये भरलेली भेंडी घालायची आहे आणि हा जो उरलेला मसाला आहे ना तो लगेच घालायची गडबड नाही करायची. तर बघा भेंडी परतत असताना सुद्धा आहे ना यातला जो मसाला आहे ना तो अजिबात बाहेर निघत नाही, शिवाय ना भेंडी आहे ना अजिबात चिकट सुद्धा होत नाही. तर इथं तुम्हाला एक मी टिप सांगते, बऱ्याचदा आपण काय करतो की भेंडी कट करण्या अगोदर पुसूनच घेत नाही, त्याच्यामुळे ना भेंडीच्या आतमध्ये पाणी जातं आणि भेंडी आहे ना चिकटसर होते. तर भेंडी अगदी 2 ते 3 मिनटं चांगली परतून घेतल्यानंतर यावर झाकण लावते आणि अगदी मीडियम हीटवर आहे ना ही भेंडी चांगली वाफवून घेऊया. तोपर्यंत बघा गॅसवर ठेवलेला जो कुकर होता पूर्णपणे यातली वाफ जिरलेली आहे. बटाटा आणि डाळ एका साईडला करून घेते आणि डाळ आहे ना थोडीशी घोटून सुद्धा घेते, त्याच्यामुळे ना डाळ चांगली एकसंध होईल आणि थोडीशी घट्ट सुद्धा होईल. आता बघा एका साईडला जी भेंडी ठेवली होती ना ती अधूनमधून थोडीशी चेक केली बरं का मी, नाहीतर काय होईल ना ॲल्युमिनियमची कढई जरी असली ना माझी तरी बघा भेंडी कमी तेलामध्ये ही बनवलेली आहे आणि शिवाय ही भेंडी आहे ना अगदी बेसला सुद्धा चिटकत नाहीये. भेंडी आहे ना अगदी हलकीशी शिजायला आलेली आहे. परत यावर झाकण ठेवणार आहे आणि आता डाळीला फोडणी देऊन घेऊया. तर इथं मी आहे ना डायरेक्ट कुकरमध्येच ही डाळीला फोडणी देणार आहे. तर कुकर गॅसवर ठेवलाय, यामध्ये तेल घातलेलं आहे आणि आहे ना पहिल्यांदा आहे ना मोहरी घातलेली आहे. तर मी सुरुवातीला बघा कधीही भाज्या बनवत असताना आहे ना सुरुवातीला मोहरी घालून घेते. मोहरीचा खमंगपणा आहे ना त्या पदार्थामध्ये छान उतरला जातो. यामध्ये 1 चमचा जिरं घातलेले, थोडंसं हिंग घालायचे कारण ज्या आपण डाळी वापरल्यात ना त्या पचायला थोड्याशा जड असतात आणि हिंग घातल्यामुळे ना डाळ छान अशी पचली सुद्धा जाते किंवा काही वेळेला बघा डाळ खाल्ल्यानंतर पोटामध्ये गॅस भरतो, तर त्यासाठी ना हिंगाचा वापर करत जा तुम्ही. यामध्ये ना आपल्याला ठेचलेला लसूण आणि इथं ना मी चॉपरमध्येच आहे ना बारीक कट केलेला टोमॅटो घातलेला आहे. तर बघा आत्ता जे जसे दिवस आहेत थोडासा पाऊस येतोय किंवा अगदीच मधून गरम होतोय, मग अशा वेळेस आहे ना टोमॅटो तुम्ही थोडासा कमी घातला ना तरी चालू शकतो. नाहीतर मग काय होईल ना आपण या 3 डाळी वापरल्यात आणि तशीही लाल मसूरची जी डाळ असते ती थोडीशी गरम असते आणि त्याच्यामुळे ना वरण थोडंसं खराबसुद्धा होऊ शकतं. म्हणून त्याच्यामुळे ना तुम्ही यामध्ये टोमॅटोचं प्रमाण थोडंसं कमी करा आणि मसाला चांगला भाजला की जी घोटलेली डाळ होती ना ती यामध्ये घालून घ्यायची आहे. डाळी फोडणीला देत असताना बघा अगदी चरकनी असा आवाज आला ना तर समजून जायचं डाळीला फोडणी खूपच भारी बसलेली आहे आणि या डाळीला आहे ना फोडणी खूपच छान बसली, अगदी घरभर याचा सुगंध पसरला होता. आता यामध्ये लगोलग मी हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरलेली कट करून घालून घेणार आहे. एका साईडला बघा भेंडी होती ना ती सुद्धा छान अशी शिजलेली आहे आणि हलकीशी आहे ना कडक झालेली आहे. कडक झालेली भेंडी आहे ना अशी कोरडी खायला सुद्धा खूप भारी लागते. आता भेंडी झाली आणि एका साईडला बघा डाळीला सुद्धा फोडणी देऊन घेतलेली आहे आणि काय होत होतं ना मधून मधून आहे ना लाईटच जात होती, तरी सुद्धा आहे ना म्हटलं की आपलं काम आपल्याला थांबवलं नाहीच पाहिजे, कारण लाईट जरी नसली ना तरी जो मोबाईलचा उजेड होता ना त्याचमध्ये ना त्या उजेडामध्येच आहे ना मी ही रेसिपी शूट करत होते. तर इथं बघा बटाटे जे होते त्याची साल काढून घेतली आणि ना बटाटा हाताने कट करून घेतला. आता ज्या कढईमध्ये भेंडी बनवली होती ना तर त्याच कढईमध्ये ना आपल्याला आलू मटर मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी ना त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, थोडीशी मोहरी घातली आणि ना बारीक कट केलेला कांदा घालून घेतला. कांदा लवकर भाजण्यासाठी आहे ना यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आणि बघू शकताय मीठ घातल्यामुळे ना कांदा अगदी एकसारखा असा भाजलेला आहे. इथं आहे ना अगदी बारीक कट केलेला आहे ना टोमॅटो घालून घेतलेला आहे. तर इथं एकच टोमॅटो घातलेला आहे मी आणि हा आहे ना अगदी चॉपरमध्ये कट केलेला टोमॅटो होता, त्याच्यामुळे ना अगदी एकसारखा असा कट झालेला आहे. इथं 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घालून घेतलेल्या आहेत. यामध्ये घालायचे आपल्याला ताजा मटार. जर तुमच्याकडे फ्रोझन मटार असेल ना तर तुम्ही आहे ना डायरेक्ट भाजी बनवत असताना जरी घातला ना तरी चालू शकतो, पण जो ताजा मटार असतो ना तो शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि जो बघा मटार जो असतो ना त्याच्यामध्ये थोडासा उग्रवास सुद्धा असतो आणि तो भाजीला कधी कधी लागतो आणि त्याच्यामुळे ना भाजी खावीशी वाटत नाही किंवा मुलं खातच नाहीत. तर त्यासाठी ना अशी 2 ते 3 वेळा याला वाफ काढून घ्यायची आहे आणि यामध्ये ना 1 चमचा घालायचा आहे आपल्याला आलं लसणाचा पेस्ट. तर मटार हलकासा भाजल्यानंतरच आपल्याला यामध्ये ना आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. त्याच्यामुळे ना आलं लसूण सुद्धा आहे ना या मटरसोबत चांगलं भाजलं जातं. आता 2 ते 3 मिनिटाची वाफ काढल्यानंतर आहे ना यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा गोडा मसाला घातलेला आहे आणि आहे ना हे परत एकदा छान असं मिक्स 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 करून घ्यायचंय. तर इथं आहे ना ही भाजी इतकी टेम्पटिंग दिसत होती आणि अशी भाजी ना खायला सुद्धा खूप भारी लागते बरं का. आता ही भाजी आणि हा मसाला चांगला एकसंध असा करून घेते आणि आहे ना ही भाजी तुम्ही ज्यावेळेस घरामध्ये बनवाल ना तर त्यावेळेस तुम्हीच मला स्वतः कमेंट्स करून सांगाल की खरंच रोजच्या भाजीपेक्षा आहे ना ही भाजी चवीला खूप भारी झाली. आणि जर तुम्हाला यामध्ये मॅगी मसाला पॅकेट घालायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, पण मी नाही घातलेलं आहे. मी वरतून थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आणि आपली इथं ही भाजी तयार झाली. आता ना इथं अगदी झटकीपट कटिंग न करता बनवणारे भजी, तर त्यासाठी ना चॉपरमध्ये ना 2 मीडियम साईजचे बारीक कट केलेले कांदे घातलेले आहेत, कढीपत्त्याची पानं घातलेली आहे, बारीक कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आहे ना इथं 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तर कोथिंबीर थोडीशी जास्तच घातली बरं का, कारण कोथिंबीर आहे ना भज्यांना खमंगपणा खूप भारी येतो. आणि हे सगळं एकाच चॉपरमध्ये घालून आहे ना चांगलं अगदी चॉप करून घेतलं आणि बघू शकताय अगदी अर्ध्या ते एका सेकंदामध्ये ना सगळ्या भाज्या अशा कट झालेल्या आहेत. तर या भाज्या आहेत ना मी काढून घेणार एका बाउलमध्ये.
आणि आहे ना अगदी ओबडं बोबडंच काढून घेतले बरं का, म्हणजे कट करून घेतलेले, अगदी बारीकसर सुद्धा कट केलेलं नाहीये. भज्यामधला जो कांदा असतो ना तो थोडासा मोठा असला ना तरी सुद्धा खायला भजी बघा अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तर झाकणाला जे लागलं होतं ना मसाला, ज्या भाज्या त्या सुद्धा काढून घेतल्या बरं का, वेस्टेज काय जायला नको. इथं 1.5 कप मी घातलाय बेसन आणि यामध्ये ना 1 चमचा हातावर क्रश केलेला ओवा घालून घेतलाय, 1 चमचा हळद घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचे बास. याच्या व्यतिरिक्त आहे ना आपल्याला यामध्ये अजून काही वेगळं घालायचंच नाहीये. अगदी झटकीपट पानाला चुना लावस्तवर आपल्या इथं ही भजी करून तयार होतात. तर ही यामध्ये ना जसं पाणी लागल ना तसंच यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घेतलेले. तर जे चॉपरचं माझं भांडं होतं ना त्याला थोडीशी कोथिंबीर लागली होती, म्हणून मी काय केलं त्यामध्येच पाणी घालून घेतलं आणि हे पीठ चांगलं असं सरसरीत करून घेतलं. तर यामध्ये ना अगदी थोडंसं मी घातलंय खायचा सोडा, त्याच्यामुळे ना भजी छान अशी खुसखुशीत होतात. कारण आहे ना मला हे पीठ ठेवायला वेळसुद्धा नव्हता. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर ही भजी आहे ना तुम्ही अगदी अर्धा तास किंवा 15 मिनटं जरी एका साईडला ठेवली ना तरी सोडा किंवा आहे ना बेकिंग पावडर न घालता सुद्धा आहे ना भजी छान अशी खुसखुशीत होतात. किंवा आहे ना यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन सुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे एवढा वेळच नव्हता. तर एका साईडला बघा त्याच कढईमध्ये आहे ना तेल ठेवलं गरम करायला आणि इथं आपल्याला तळण तळून घ्यायचंय. तर इथं सुरुवातीला आहे ना मी कुरडई घातलेली आणि कुरडई सुद्धा बघू शकताय मस्त अशी फुललेली आहे, फुलली जातीये. तर काय झालेलं आहे ना ह्याच कुरडई आहेत ना माझ्या जास्त व्हायरल झाल्या होत्या आणि बघू शकताय कुरडई छान अशी फुलली तळून झाली की यामध्ये आहे ना आपल्याला भजी घालून घ्यायचेत. आणि भजीसुद्धा आहे ना अगदी बघा बसके होत नाहीत किंवा आतून आहे ना अगदी पिटाळ पिटाळ सुद्धा लागत नाही, मस्त आतून याला जाळी सुटलेली आहे या भज्यांना. आणि तर हे भजी आहेत ना छान असे उलट पलट करून भाजून घेते. तर तुम्ही मला सांगा की तुम्ही अजूनपर्यंत माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि खरं सांगते आत्ताच हे मी फेसबुक ओपन केलेलं आहे, या अगोदर काय माझं फेसबुक वगैरे नव्हतं आणि त्याचं नावसुद्धा आहे ना मेजवानी जेवणाचीच आहे. आणि दुसरा एक चॅनल आहे बघा माझा, तर त्याचं नाव आहे गाव गप्पा आणि तो सुद्धा आहे ना तुम्ही नक्की बघा, कारण गावच्या ज्या घडामोडी असतात ना त्या तुम्हाला तिथं पाहायला मिळतील किंवा माझं घरातलं जे रुटीन आहे ना ते सुद्धा तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. तर बघा भजी इथं छान अशी तळून झालेली आहेत आणि एक भजी आहे ना यातलं मी असं तोडून दाखवते तुम्हाला की भजी आहे ना याला आतून अगदी पीठ असं राहिलेलं नाहीये, मस्त खमंग आणि शिवाय आतून मस्त अशी जाळीसुद्धा सुटलेली आहे याला. तर भजी तयार झाली, भाज्या तयार झाल्या. आता आपलं पीठ किती मुरलंय ना ते चेक करूया.
तर पीठ बघा, पीठसुद्धा आहे ना छान असं मुरलेलं आहे, मस्त मऊसूद झालेलं आहे हे पीठ. तर वरतून थोडंसं आहे ना तेलाचा हात लावून आहे ना हे पीठ एकदा मळून मळून घेते. आणि यामध्ये जो आपण रवा घातला होता, शिवाय बेसन घातलं होतं ना, त्याच्यामुळे ना हे पीठ छान असं मुरलेलं आहे. आणि जो रवा घातला होता की नाही, तर रवा सुद्धा आहे ना अगदी पीठ बघा असं रवाळ रवाळ लागत नाहीये किंवा कडक कडक लागत नाहीये बघा. तर यातला एक थोडासा आहे ना छोटासा गोळा काढून घेते. जो आपण रोजची चपाती बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा पुरीचा गोळा. आणि हा गोळा आहे ना तुम्हाला थोडासा झूम करून सुद्धा दाखवते. तर बघा आपलं जे रोज आपण पीठ मळतो ना त्या पिठापेक्षा आहे ना यामध्ये आपण जो रवा घातलाय ना तो कुठंही दिसत नाहीये किंवा कुठंही आहे ना अगदी जाडसर असं हे पीठ वाटत नाहीये. पीठ छान असं मुरलेलं आहे. तर पोळपाटावर आहे ना थोडंसं पीठ लावून घेते आणि याची आहे ना अगदीच पातळ नाही आणि अगदीच बघा जाडसर चपाती नाही, मीडियम साईजची आहे ना इथं आपण याची पोळी लाटून घेऊया. आणि पोळी लाटत असताना की नाही जे लाटणं असतं ना आपलं ते सगळ्या बाजूने असं फिरलं गेलं पाहिजे, तेव्हाच आहे ना ती पुरी छान खुसखुशीत होते आणि शिवाय फुगली शिवाय जाते. काही वेळेला बघा पुऱ्या असतात ना त्या तेलामध्ये टाकल्यानंतर फुगतच नाहीत, असं असं होत असतं बघा. मग हे टाळण्यासाठी आहे ना जी पोळी आपण लाटतो ना ती अगदीच पातळ पापडासारखी लाटून नाही घ्यायची, मीडियम लाटून घ्यायची. आणि इथं आहे ना एक मी डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्यांनी ना या पुऱ्या अशा काढून घेतलेल्या आहेत. तर एका साईडला बघा तेल हलकंसं गरम करून घेतलं आणि या तेलामध्ये ना ही पुरी सोडून घ्यायची. तर बघा पुरी टाकली ना टाकली की मस्त अशी टम्म फुगली जाते आणि अशीच फुगलेली राहते, कारण यामध्ये आपण बेसन घातलं होतं ना त्याच्यामुळे ना ही पुरी अजिबात बसकी होत नाही किंवा अगदीच बघा तेलकट सुद्धा होत नाही. आणि मी तुम्हाला आहे ना इथे एक टिप सांगेल, तुम्ही कधीही पुऱ्या बनवा त्यामध्ये ना थोडासा तरी आहे ना रवा घाला, त्याच्यामुळे ना पुरी मस्त खुसखुशीत होते आणि शिवाय ती कमी तेलकट होते. तर अशाच पद्धतीने ना मी सगळ्या पुऱ्या इथं करून घेते. आणि बघा एकूण एक पुरी इथं माझी ही फुगलेली आहे आणि शिवाय ना अशाच ह्या पुऱ्या आहेत ना एक तासभर तरी आहे ना अशाच फुगलेल्या राहिल्या होत्या, अजिबात बसक्या वगैरे झाल्या नव्हत्या. तर इथं आता प्लेटिंग करून घेऊया. तर सुरुवातीला आहे ना गोडापासून सुरुवात करणार आहे मी. तर मी एका वाटीमध्ये बघा बासुंदी भरून घेतली आणि पुऱ्या ठेवून घेतल्या. एका साईडला आलू मटरची भाजी, शिवाय जी बनवलेली आपण हलकी कुरकुरीत आणि आहे ना मसालेदार भेंडी, असं जर आहे ना कॉम्बिनेशन असलं ना तर पाहुणेच काय घरातले सुद्धा अगदी खुश होतील. आणि मस्त अशी पंचपक्वानाची ही थाळी करून तयार झालेली आहे. तुम्ही आहे ना तुमच्या भावासाठी अगदी झटकीपट ही थाळी बनवू शकता आणि शिवाय ना कमी वेळेत कमी साहित्यात घरातल्या अगदी मोजकं साहित्य इथं वापरले बघा मी, बाहेरचं असं काही वापरलेलं नाहीये. आणि घरामध्ये ना मी बघा मोतीचूरचे लाडू बनवले होते, ते सुद्धा आहे ना या थाळीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. एका साईडला आहे ना कटाची आमटी ठेवून घेतलेली आहे आणि नारळी पौर्णिमा विशेष ही आपली थाळी आहे, तर त्यामध्ये ना नारळाची बर्फी ही झालीच पाहिजे. तुम्ही या अगोदर जर अशी झटपट होणारी थाळी जर ट्राय केली नसेल ना, नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही बघितलं ना, अगदी जेमतेम साहित्यामध्ये मस्त असं पंचपक्वानाचं आपलं ताट रेडी झालेलं आहे. तुम्ही सुद्धा आहे ना अगदी अर्ध्या त्या पाऊण तासामध्ये हा संपूर्ण स्वयंपाक करू शकता. आणि आहे ना बऱ्याचदा आपल्याला टेन्शन येतं की एवढा स्वयंपाक तर एवढी भांडी अजिबात पडत नाहीत. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं, अजिबात जास्त भांडी पडत नाहीत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि मोजक्याच भांड्यामध्ये ही थाळी नक्की ट्राय करा तुम्ही. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.